सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तर सर्वांचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर बघू शकता, हा व्ह्यू जो आहे इतका छान आणि भन्नाट दिसतोय ना. तर आपण इथे आहोत उभे धालकाठी स्टॉपला आणि धालकाठी स्टॉप कुठे आलं तर विरवाडीमध्ये आलं, विरवाडीला साईडला. आणि आज आहे 1 जून आणि 1 जून म्हटल्यानंतर तर सर्वांचे वाढदिवस जे असतात, ज्यांना त्यांच्या जन्मतारखा माहिती नसतात, त्याच्या सर्वांचे वाढदिवस हे 1 जूनला असतात. आणि हा जो व्ह्यू तुम्ही बघताय आणि पक्ष्यांचा आवाज तुम्हाला पाहायला थोडंसं देते मी, ऐकवते, थांबा जरा. वाट बघत बसलोय आमच्या बस स्टॉपला बसची, पण बसचा काय पत्त्या नाही. इथे एक छोटं स्टॉल आहे, वडापावची गाडी आहे, तिथे थांबलेत. आणि इथे बघा ना, डोंगर इतकं छान आहे ना वातावरण. इथे बघू शकता, निर्वी पण कंटाळलेली आहे. सी, हाय गाईज करते तुम्हाला सर्वांना. आणि मी पण इथं बोरिंग झालेली आहे, एकदम कंटाळा आलेला आहे. सकाळ सकाळी लवकर एक तर 4 वाजता उठून तयारी करून झालेली आहे, पण गाडीचा काय पत्ता नाही, कारण की गावच्या बस जे असतात ना त्या टायमावर कधीच नसतात. कधी लवकर जावं तर त्या पहिल्याच निघून जातात, कधी उशिरा जावं तर त्या अगोदर निघून जातात. मग असं करता करता कंटाळा येता येता आम्ही वाट बघत बघत आणि व्ह्यूज थोडा घेतला होता आणि छान असं इथे फोटो क्लिक केला होता, कारण की फोटोशिवाय तर आपल्या मुंबईकरांचं हे होत नाही. त्यानंतर आमच्या आली ST, ST आली, कारण की तो व्हिडिओ मला काढता नाही आला, कारण की आणि इथे बघू शकता, इथे ह्या ज्या वहिनी समोर बसलेल्या आहेत ना, पवार वहिनी, तर ह्या आपल्या ऐरोलीमधल्याच आहेत आणि आपल्या बाजूलाच आपल्या शेजारीच राहतात बरं. असं करता करता गाडी आमची चालू पडली बाप्पा मुंबईच्या दिशेने. आणि इतकं छान वाटत होतं ना हा नेचर पाहून. आणि निसर्गाच्या सानिध्यात कोणीही म्हणतात ना, कितीही टेन्शन, कितीही स्ट्रेस असेल त्याला तरी तो विसरून जातो. आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात हिरवंगार असं सगळीकडे आणि मस्त असं वातावरण पडलं होतं, इतकं सुंदर वाटत होतं ना की विचारून सोय नाही. त्यानंतर आमची ST गेली ST स्टँडला महाडच्या डेपोमध्ये. तर हा महाड डेपो आहे, बघू शकता इथे गाड्या सगळ्या लागल्या होत्या. आणि इथे थोडे 5-10 मिनटं थांबणार होती गाडी, कारण की गाडी ही वरून आली होती शिवतरगडमधून आणि एवढा लांबचा प्रवास घेत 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 महाडमध्ये कशी जास्त पॅसेंजर असतात. आणि ह्या वहिनी आणि त्यांचा मुलगा इकडे आपलं म्हणतात ना, ट्रॅव्हलिंग म्हटल्यानंतर खानापिणं येतच असतं. आणि आम्ही पण देखील इथं थांबलो आहे बसमध्ये. निर्वीचं मला टेन्शन होतं, कारण की निर्वीला कशी गाडी लागते, मग तुम्ही STने जा किंवा फोर व्हीलरमध्ये जा, पण हिला गाडी लागतेच लागते. त्याच्यामुळे मग हिला सकाळी चहा आणि बिस्किट खाऊन ती निघाली होती. मला त्याचंच टेन्शन होतं की बाई हिने चहा प्यायले पण काय खरं नाही. पण पोरगी जी झोपून गेली ना, तिला दमदाटी देऊन म्हटलं तू झोपूनच घे बाई, नाही तर सगळा प्रवास जो आहे ना सगळा दुःखाचा होऊन जाईल. मग ते बॉक बॉक करण्यापर्यंत. आणि आम्ही दोघीच मायालेकी येणार होतो, दादाने आम्हाला सोडायला. हे बघा बस स्टँड आमचं महाडचं डेपो आहे आणि इथून बस निघाली 15 मिनटानंतर आणि नंतर विचार केला, मग आता ही या बरोबर एकटी आहे माझ्या, कारण की निर्वीचं कसं आहे, हेलूपेलू होऊन जाते माझी बाय. आणि मग मला तिला बघून बघून आणखीन एक तर मी तर चहा प्यायली होती, बाकी काय खाल्लं नव्हतं. आणि नंतर जी गाडी आमची चालू झाली तर भुर्रकन निघूनच गेला आणि ड्रायव्हर इतका भारी होता ना. आणि ही जी बस आहे ना ती बरोबर 6:30च्या स्टॉपला येतेच येते आणि ही टायमिंगनुसारच चालू होती बरोबर. आणि बरोबर 11ला घरी मला पोचवलं. तर तुम्ही इथे बघू शकता असं हा वातावरण आणि हे व्ह्यूज घेत घेत इतकं छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं ना, सगळ्या गोष्टी म्हणजे एकदम पार पडल्यासारख्या वाटत होत्या. आणि खूप छान, खूप भन्नाट, एकदम छान. आणि असाच प्रवास करत करत असताना निर्वी तर झोपली होती आणि आम्ही दोघीच होतो एकाच याच्यावरती. पण निर्वीचं तिकीट पण देखील घेतलं, कारण की 5 वर्ष निर्वीला पूर्ण झालेली आहेत, तर पूर्ण तिकीट निर्वीचं देखील घेतलं. म्हणजे माझे 150 आणि निर्वीचे 150 असे करता 304 रुपयांमध्ये आम्ही आमची मुंबई गाठली फायनली. आणि इकडे तुम्हाला एक सीन दाखवते, हे तर तुम्ही बघतच आहात. त्यानंतर आम्ही पोचलो गांधार पाले म्हणून जे हे आहे ना. आणि इकडे ना तुम्हाला सांगते, आपण आता महाड सोडलं आहे ना, तर रायगड रोडलाच आहे हे रोपवे आहे हा, ठीक आहे. रायगड रोपवे म्हणून तिथं दिलं होतं, बट तुम्हाला क्लिक करता करता ना तो निघूनच गेला तो सीन. तर हे इकडेच आहे महाराजांच्या गडावरती जाण्यासाठी. तर हे ह्या साईडला लेफ्टला तुम्ही जाऊ शकता गडावरती. आणि असं छान असं व्ह्यू आहे. गडावर मी कधी गेले होते, खूप म्हणजे खूप वर्षांपूर्वी गेले होते, त्यानंतर काय आता जाणं झालेलं नाही आहे, पण नक्कीच एक दिवस मी जाणार आहे. ठीक आहे, सो चला. आणि हे तुम्हाला दिसते ना, तर ह्या आहेत गांधारपाल्या. ठीक आहे, महाडच्या ज्या लेण्या आहेत ना बुद्धांच्या, तर ह्या लेण्या इथेच आहेत. बघा ना, सगळं काही आहे ते पाहण्यासारखं आहे, पण माणसाला टाईम नसतो तिथपर्यंत जायला. आणि गावाला आलं ना तर गाव सोडून कुठं जायचं म्हटलं तर आपल्याला गाडी हा प्रकार पाहिजेलच असतो. आणि गावाला जायचं म्हटल्यानंतर, गाडीने जायचं म्हटल्यानंतर जे आपल्या घरातली म्हातारी लोकं असतात ते त्यांना टेन्शन असतं, गाडीवरनं जात आहे, कसं होईल काय होईल, या टेन्शनमुळे तर कुठं बाहेर फिरणं विरणं होत नसतं. बट खूप छान ह्या टायमाला जो मी गावचा मी हे केलं ना, खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं, खूप मजा आली मला अक्षरशः. आणि असा प्रवास नाही. त्यानंतर आम्ही पोचलो डायरेक्ट थेट आमच्या ऐरोलीमध्ये. तर आम्हाला घेण्यासाठी आलेले आहेत आमचे आहो, आमचे म्हणजे माझे आहो, नाही तर म्हणजे आमचे म्हणते म्हणजे माझे पण आहेत का, तर तसं नाही आहे, तर माझे आहो. ठीक आहे. आणि मग काय 10 दिवसानंतर थेट आमची भेट झाली आमच्या लक्ष्मण मोहित्यांची. आणि मग आम्ही निघालो फायनली आमच्या घरी उतरलो आणि इथे गल्लीत आम्ही आज शिरतोयच आहे. आणि तेवढ्यात बॅगचं बोचकं दिलं आहे माझ्याकडं आणि बाप बेटी लगेच गेलेत पुढे. ठीक आहे, लेकीचा हात धरला आहे आणि पुढे चालू गेले. तर तिथे बाजूला आलेत मॅक्शावाला, टॅक्शावाला, मग ते बघत बघतच आपलं चाललं होतं. आणि हे सगळ्या गोष्टी मी खूप मिस केल्या होत्या. आणि खूप मजा पण आली. आणि आता पुन्हा प्रवास आपला घरातपासून, कारण की शाळा चालू होते माझी आणि पुन्हा आपल्याला जायचं आहे आपल्या कामाला. मग काय बाई, कामाशिवाय दुसरा पर्याय नाही. फायनली आम्ही पोचलो आमच्या घरी, माझ्या घरी. तर हा आमचा गड जो आहे तो मला आता हे करायचा होता, पायऱ्या चढायच्या होत्या. आधीच पाय असे दमले होते ना, नशीब पण फोल्ड करून काय वाटलं नव्हतं. आणि खूप छान असा प्रवास झाला. कधी आलं घर काही कळलंच नव्हतं. तरी पण येता येता निर्विनी तर पनवेलमध्ये चांगल्या उलट्या करत एक एक उलटी गेलीच ती. तरी मी म्हटलं आजचा प्रवास कसा इतका सुखाचा होईल. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.